झी 24 तासनं उघडकीला आणलेल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये पोलिसांनी चौकशीला आता वेग आणलेला आहे. Sheetal तेजवानीच्या पॉवर ऑफ अटर्नीची तपासणी केली जाते. Pune पोलिसांनी आता सखोल तपास या संदर्भातला सुरू केलाय. जमिनीच्या मूळ वारसांना पोलिसांनी नोटीस पाठवली आहे आणि आजपासूनच त्यांच्या वारसांची चौकशी केली जाणार आहे. तेजवानीनं घेतलेल्या कुलमुखत्यार पत्रासंदर्भात सुद्धा आता पोलीस तपास करतायत आणि याचा पुढचा भाग म्हणून त्यांनी 10 मूळ जमीन मालकांच्या वारसांना चौकशीच्या नोटिसा दिलेल्या आहेत आणि आज त्यांची चौकशी सुरू होणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आता आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडे. निलेश, झी 24 तासनं जमीन गैरव्यवहार प्रकरण हे समोर आणलं सर्वांच्या आणि त्यानंतर आता तपासाला वेग आलेला आहे. पोलिसांनी आता 10 मूळ मालकांना त्यांच्या वारसांना नोटिसा सुद्धा पाठवलेल्या आहेत. काय घडामोडी आजच्या दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे?
नक्कीच श्रोता, तर या प्रकरणामध्ये जर बघितलं आपण तर या कोरेगाव पार्कमधले जे 40 एकराचा गैरव्यवहार जमीन प्रकरण आहे, भूखंड आहे, त्या भूखंडाचे जे मूळ मालक आहेत किंवा वतनदार आहेत, अशा वतनदारांना या ठिकाणी आता आर्थिक गुन्हे शाखा, Pune आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी नोटीस पाठवलेली आहे. आणि ज्या प्रकारे Sheetal तेजवानीने जो व्यवहार केला होता किंवा जे पॉवर ऑफ अटर्नी त्या शेतकऱ्यांकडे घेतली होती, त्या संदर्भात आता Pune आर्थिक गुन्हे शाखेचे अधिकारी जे आहेत ते आता तपास करणार आहेत. खरं तर जे मूळ मालक आहेत त्यांचा असा आरोप आहे की Sheetal तेजवानीला आम्ही फक्त शासनाकडनी जमीन सोडवण्यासाठी कुलमुक्त पत्र दिलं होतं, मात्र तिने त्याचा चुकीचा वापर करून ते मीडिया कंपनीला विकला गेलेला असं त्यांचं सांगणं आहे. आणि त्याच अनुषंगाने आता Pune पोलीस जे आहेत ते आता तपास करणार आहेत आणि त्या मूळ वतनदार आहेत त्यातल्या 10 जणांना Pune पोलिसांनी नोटीस पाठवलेली आहे. आणि त्या नोटीसीमध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलेले आहे की ज्या प्रकारे तुम्ही Sheetal तेजवानीसोबत व्यवहार केला होता, पॉवर ऑफ अटर्नी दिली होती, त्याचा नेमका संदर्भ काय आहे आणि तो कशा प्रकारे तुम्ही त्यांना पॉवर ऑफ अटर्नी दिली होती, त्याचा तपास या ठिकाणी आता आर्थिक गुन्हे शाखेकडून करण्यात येणार आहे आणि त्याची सुरुवात जी आहे ती आजपासून होणार आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी 10 जे गायकवाड बंधू आहेत त्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि त्या सर्वांची या ठिकाणी एक एक पद्धतीने चौकशी होणार आहे. कशा प्रकारे त्यांनी तुमच्याशी व्यवहार केला, काय त्यावेळेस तुम्हाला सूचना देण्यात आल्या होत्या, काय कागदपत्र दिले होते किंवा त्या बदल्यात काय आर्थिक व्यवहार झाला होता का, या सगळ्याची तपासणी जी आहे ते आता Pune आर्थिक गुन्हे शाखेकडून करण्यात येणार आहे.
निश्चित
आणि साधारण 11 वाजता या चौकशीला सुरुवात होईल आणि या प्रकरणामध्ये आता Pune आर्थिक गुन्हे शाखेने तपासाला सुरुवात केली असं म्हणता येईल. आणि त्याचबरोबर दुसरीकडे Sheetal Tejwani ही कुठं आहे तिचाही शोध या ठिकाणी घेतला जातोय, कारण तिला नोटीस सुद्धा पाठवण्यात आलेली आहे.
निश्चित
पुण्यातील कोरेगाव पार्कमधील तिचा जो पत्ता आहे, भाड्याचं घर आहे, त्या घरावर सुद्धा पोलिसांनी पत्र पाठवलेले आहे.
निश्चित.
तर मुंबईतलं जे ऑफिस आहे त्या ठिकाणी आहे.
अगदीच, त्यामुळे एकीकडे Sheetal Tejwani कुठे आहे याचा शोध सुरू आहे, तर दुसरीकडे त्या 10 वारसांना आता नोटिसा सुद्धा पाठवण्यात आलेल्या आहे.
त्यामुळे एकीकडे.
त्यांच्या जबाबातून, त्यांच्या चौकशीतून आणखीन काही धागेदोरे पोलिसांच्या हाती लागतात का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे Sheetal तेजवानीच्या अडचणी येत्या काळात आणखी वाढतील. धन्यवाद निलेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24.